तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये, चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी आलो होतो एका ठिकाणी. तर आज एका ठिकाणी अशा आलेलो आहे, इथं बड्डेचा कार्यक्रम मित्रांनो, मित्राचा मुलीचा बड्डे आणि त्या ठिकाणी मी आलेलो आहे आज. तर बघूत काय होतं काय नाही, तर पूर्ण व्हिडिओ पहा. आणि कालचा व्हिडिओ जर नसेल पाहिला अजून आपल्या चॅनलला जाऊन बघा, कालच पोस्ट केला आहे सकाळ सकाळी. तर कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कमेंट बॉक्स तुमच्याच इथं असते. आणि इथं सगळे आपले मित्र कंपनी भेटली होती, बघू शकता आपला सतीश सोबतच आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज आपल्या मित्राच्या मुलीचा बड्डे आहे, तिथं पोस्टर लावलेलं आहे. सध्या मी एका मंगल कार्यालयामध्ये मी सध्या, आणि खूप छान वाटतंय, काय अडचण नाही. बाहेर सगळा पाऊस चालू आहे, पावसामध्ये आलो आहे मस्तपैकी. तर वातावरण मस्त पावसाचं झालं आहे, पण ते पावसाचं वातावरण खूपच त्रासदायक आहे सध्या, कारण त्यांनी तब्येत पण थोडी खराब झाली, सर्दी बिर्दी. तर बघूत कसा जातोय बड्डेचा प्रोग्राम आज. आणि तास दोन तासाचा कार्यक्रम आहे, मस्त कार्यक्रम आहे. तर व्हिडिओमध्ये राहा, पूर्ण व्हिडिओ पहा. तर सकाळी मी उठलो होतो, सकाळी मला मित्राचा फोन आला होता काल, आणि इथं आलो मी, त्याने बोलवून घेतलं मला मस्त. आणि मित्राच्या कामाला नाही तर कोणाच्या कामाला यायचं, त्यासाठी आपला जवळचाच मित्र आहे, पाचवीपासून सोबत आहेत आम्ही. आणि सोबत असल्यामुळे पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी म्हणजे 5-6 वर्ष सोबतच होतो आम्ही. आणि त्याच्यामुळे मला यावं लागलं मित्राच्या नादाने, आणि येणं भागच पडलं. तर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, बाहेर पाऊस चालू आहे, पावसामध्ये हा मंगल कार्यालय इथं पावसामध्ये कार्यक्रम मस्त चालू आहे. तर पाऊस असल्यामुळं अजून सध्या काही लोक आले नाही, तर थोड्याच वेळाने थोडा पाऊस कमी झाला ना, बघू शकता. तर तिकडं पण बघू शकता, थोड्या वेळाने भरपूर सारी पब्लिक होईल जमा. आणि या इकडे 2 मिनटं सर, ओ अविनाश सर इकडे या ना इकडे. तर आपले अविनाश सरांची भेट घेऊन तर तुम्हाला प्रसिद्ध गायक आपले, ज्यांनी भरपूर सारे गीत तुम्हाला तर माहितीच आहेत, आपल्या चॅनलला बऱ्याच वेळा आले ते, आपले अविनाश ससाने सर. तर पब्लिकला, ऑडियन्सला काय म्हणू शकता, तर कसं वाटतं आज मुलीचा बर्थडे?
एकदम छान.
वा वा वा, मस्त मस्त. आणि महत्त्वाचं म्हणजे डेकोरेशन वगैरे सगळं काही त्यांनी मस्त केलं आहे, बघू शकता. आणि खूप छान वाटतंय की, आणि आम्ही दोघं सोबतच बऱ्याच दिवसापासून सोबत आहेत आम्ही, मित्र आहेत आम्ही, तर छान वाटतंय. तर बघूत काय होतंय मित्रांनो आज फायनली. आणि थोड्याच वेळाने आता वाजले 7, 8, 9, 10 वाजेपर्यंत सगळा कार्यक्रम आवरून जाईल. तर राहा व्हिडिओमध्ये, पूर्ण व्हिडिओ पहा. तर फायनली मित्रांनो आत्ताच बड्डेचा कार्यक्रम झाला आहे, बघू शकता सगळे आपले मित्र कंपनी. तर आता लवकर जायचं आहे मला घरी, थोडंसं अर्जंट काम लागल्यामुळं. आणि आता मी निघतोय. आणि बाहेर ऑलरेडी पावसाचं वातावरण आहे, हे बघू शकता, सुंदर वातावरण झालं आहे बाहेर. पण आता निरोप घेतो अविनाशचा. तर मित्रांनो आत्ताच कार्यक्रम झाला आहे आणि आम्ही आता निघालेलो आहे, बघू शकता. तर चला आता घरी जायचं आहे, खूपच जास्त पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये वातावरणात जायचं आहे, आता निघायचं आहे थोड्याच वेळाने. तर आता सतीश इधर मोबाईल का लावायचा आपल्या इथं मोबाईल एखादा जागेवर. मास्क घेतलं बरं का मी सकाळी, पण या मास्कचा सगळा राडा झाला आहे. मराचं मास्क नाही, ते मुंगसं जास्त वाटायला लागलंय. मास्क कमी आणि मुंगसं जास्त वाटतंय आमच्या दोघांना. तो इकडे मास्क होतं काय? ठीक आहे तर ओके.
तर मित्रांनो, आता 7 वाजले, तर मी आता फायनल घरी आलोय. बघू शकता, आज काय दिवस एवढा खास नाही गेला, नुसता प्रवासामध्येच गेला आहे. आणि आता मी आता शेवगावमधून आलोय. तर बड्डे झाला आहे आज मस्त बड्डेचा कार्यक्रम. तर खूप छान वाटलं, मित्रांनी बोलवलं होतं. तर मित्रांनी बोलल्यामुळं मी गेलो आणि काम पण दुसरं होतं, मग थोडं कागदपत्राचं पण झालं. तर ठीक आहे मित्रांनो, आणि आपली गाडी लावली आता इथे बघू शकता. आपली गाडी दिसायला बारीक आहे बरं का, पण काम लय मोठे मोठे करते. आता अंधार पडला आहे, त्याच्यामुळे एवढं काय दिसत नाही खास. बघू शकता बाहेर कसा अंधार पडला आहे बाहेरला. तर असं काहीतरी झालं मित्रांनो. हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडला असेल लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून नक्की जा. सगळं करा, जे म्हणतोय ते तेवढं तरी करून टाका आणि सपोर्ट करा एक मराठी माणसाला. भेटूया मित्रांनो उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.